बार्शीटाकळी परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नवसाच्या नावाखाली विवाहित महिलेवर गुंगीचे औषध देत लैंगिक अत्याचार करण्यात आला. केवळ 6 तासात बार्शीटाकळी पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली आहे. बार्शीटाकळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 14 मे रोजी एक गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. एका विवाहित महिलेवर गुंगीचे औषध देऊन शारीरिक अत्याचार केल्याचा प्रकार या घटनेत समोर आला आहे. फिर्यादी महिलेची 2 महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामवर आरोपी महिला ज्योती नागेश हिवराडे हिच्यासोबत ओळख झाली होती. या ओळखीचा गैरफायदा घेत फिर्यादीला मूल होत नसल्याचे कारण सांगून नवस करण्याच्या बहाण्याने तिला मंदिरात नेण्यात आले, पण प्रत्यक्षात ही एक सुनियोजित योजना होती. आरोपी ज्योती हिवराडे, तिचा पती नागेश हिवराडे आणि त्याचा साथीदार सुपेश पाचपोर यांनी 5 ते 9 मे दरम्यान फिर्यादीला गुंगीचे औषध दिले आणि तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला. महिलेने अखेर 13 मे रोजी बार्शीटाकळी पोलिसात तक्रार दाखल केली. ठाणेदार दीपक वारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पोलीस जमादार नागसेन वानखडे, पोलीस शिपाई ईश्वर पातोंड आणि मनीष घुगे यांच्या पथकाची स्थापना केली. विशेष म्हणजे अवघ्या 6 तासात पोलिसांनी बुलढाणा जिल्ह्यातून तिघा आरोपींना अटक केली. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणाचा तपास अधिक खोलात सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या वेगवान कारवाईचं कौतुक केलं असून महिलांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली आहे.
बार्शीटाकळी हद्दीतील एका महिलेला तिचे इंस्टाग्राम फ्रेंड यांनी नवस करण्याच्या निमित्ताने गाडीत बसवून तिला काही अंतरावरती गुंगीचे औषध दिले व थेट आळंदी पुणे येथे एका लॉजवरती घेऊन तिच्यावरती 3 दिवस लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर सदर आरोपीने सदर पीडितास तिचे माहेर खामगाव येथे सोडून दिले. त्यानंतर सदर पीडित महिला ही बार्शीटाकळी पोलीस स्टेशन येथे येऊन तक्रार दिली. त्या महिलेच्या तक्रारीवरून बार्शीटाकळी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला व सदर गुन्ह्यातील तिघ आरोपी यांना शोध घेणेकामी पोलीस हवालदार नागसेन वानखेडे, ईश्वर पातोंड, मनीष घुगे यांचे पथक तयार केले व त्यांना तात्काळ पोलीस शोधकामी आरोपी शोधकामी रवाना केले. त्यावरून सदर पथकाने तात्काळ तिघ आरोपींना ताब्यात घेऊन पोस्टे येथे आणून त्यांना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sonawane हे करीत आहे.